समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील लक्ष्मीपुरी मठ येथे सद्गुरू सिद्धानंद पंचमहा योगीराज स्वामी महाराज यांच्या 51व्या संजीवन समाधी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. या सोहळ्यासाठी परिसरातील नागरिकांसह महाराजांच्या राज्यभरातील हजारो भाविकांनी हजेरी लावली होती. या देवस्थानाची सुधारणा होण्यासाठी शासनाच्या किमान क वर्ग देवस्थान पर्यटन स्थळ विकास योजनेमध्ये समावेश करण्याची मागणी होत आहे. चालू वर्षी उत्सवानिमित्त गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिर, दुपारी 2 वाजता महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दुपारी 1 वाजल्यापासून होमहवन करण्यात आले, तर रात्री चिंचणेर येथील चंद्रकांत बर्गे आणि सहकारी यांच्या भारुडी भजनाचा कार्यक्रम झाला. शुक्रवार दिनांक 29 ऑगस्ट रोजी पहाटे 5 वाजता झालेल्या फुलांच्या कार्यक्रमास राज्यभरातील हजारो भाविकांनी गर्दी केली होती. सकाळी 10 वाजता माणिक महाराज पाचवड यांचं काल्याचं कीर्तन झालं. त्यानंतर महाराजांच्या प्रतिमेवर पुष्पवृष्टी झाल्यानंतर श्री सिद्धनाथ स्वामी महाराजांच्या प्रतिमेची सासनकाठीसह पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी गुलालाची उधळण केली. त्यानंतर एनकुळ येथील महर्षी शिंदे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा झांज पथक तसेच एनकुळ, कनसेवाडी आणि पडळ येथील गजी मंडळाचे गजीनृत्य झाले. यावेळी शेकडो भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आले. तर उत्सवानिमित्त परिसरात खेळणी, पाळणे तसेच मेवा मिठाईची अनेक दुकाने येण्याबरोबर संपूर्ण परिसर गर्दीनं फुलून गेला होता.
या ठिकाणी सद्गुरू संत सिद्धानंद बाबा यांचा हा 51वा समाधी सोहळा या सर्व भाविकांच्या वतीनं मोठ्या भक्तिभावानं साजरा होतोय. खऱ्या अर्थानं या जगताला वैचारिक दिशा देण्याचं काम या विश्वामध्ये फक्त साधुसंतच करू शकतात आणि त्याच विचाराचे पाईक होऊन हा असणारा संपूर्ण समाज फक्त गावापुरता मर्यादित न राहता, तालुकापुरता मर्यादित न राहता, जिल्ह्यापुरता मर्यादित न राहता या असणाऱ्या समाधी सोहळ्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे वारकरी मंडळी आहेत आणि या सोहळ्याची असणारी जी वैचारिक बैठक आहे आणि त्या बैठकीचे वारसदार होण्यासाठी, विचाराचे वारसदार होण्यासाठी इथे येण्याचा प्रयत्न करतात. जाता जाता या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी या ट्रस्टच्या वतीनं एक या सोहळ्याचा मार्गदर्शक व्यासपीठ चालक या नात्यानं समाजापर्यंत हा आवाज जावा यासाठी आवर्जून एक मुद्दा मांडायचा प्रयत्न करतोय. ही असणारी सगळी क्षेत्राची वाटचाल अत्यंत प्रेमानं करणारी मंडळी आहेत. विशेष करून तरुण मंडळ सगळ्या क्षेत्रातली मंडळी इथे येतात, परंतु या क्षेत्राची एक उंची वाढवायची असेल तर पत्रकार बांधवांच्या माध्यमातून समाजापुढे एक विषय जावा की या क्षेत्राला पर्यटन स्थळाचा जो दर्जा आहे, पर्यटन स्थळाचा जो दर्जा आहे मध्ये कोणत्याही वर्गामध्ये बसू द्या, पण हे क्षेत्र सिद्धानंद बाबाचं पर्यटन स्थळ म्हणून कुठंतरी येणाऱ्या काळामध्ये नावारूपाला यावं आणि त्यासाठी हे मंडळ असणारे तुम्ही आणि आणखी काही मंडळी यांनी अत्यंत प्रामाणिक प्रयत्न करावेत. त्या प्रयत्नाला नक्की यश येईल आणि बाबांच्या आशीर्वादानं येणाऱ्या काळामध्ये हाच असणारा सिद्धानंद बाबाचा लक्ष्मीपुरी असणारा मठ आणि येणाऱ्या काळामध्ये पर्यटन स्थळ व्हावं अशा प्रकारची एक विनंती करतोय आणि त्या दृष्टीनं प्रयत्न व्हावेत एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो.
होणार आहे. असे बरेच छोटे मोठे कार्यक्रम ट्रस्टने केलेले आहेत. आज सकाळी 5 वाजता फुलांचा कार्यक्रम झाला. गेले 7 दिवस महाप्रसाद, गजनृत्य असे विविध कार्यक्रम जेणेकरून जनतेत जनजागृती आणि लोकांना याचा थेट फायदा होईल अशा पद्धतीनं ट्रस्टनं आतापर्यंत कार्यक्रम पार पडले. आता पालखी मिरवणूक झाली, गजनृत्य होणार आहे आणि संध्याकाळी ठीक 7 वाजता यात्रेचा सांगता समारंभ होईल.
मनोवेदना रूपवेदना महाकैवल्य मनोवेदना माझा विश्वकर्मचे देवे पायी देवे महाकैवल्य वेदा मनोवेदना माझा
आनंदे पूजन विठ्ठल रखुमाई. महागणे संतांची तुका म्हणे आता उदार तोई संतांची
ज्ञानदेव.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, लक्ष्मीपुरी मठ. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.